Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी महाराष्ट्र न्यूज चॅनल जाफराबाद शहर प्रतिनिधी भागवत सोनवणे. आज बसस्थानक जाफराबादमधील परिसरातील स्वच्छता अभियानात राबवण्यात येत आहे. एक स्वच्छता नारा आमचं जाफराबाद शहर स्वच्छते बाबतीमध्ये खूप पुढं अग्रेसर असतं. जाफराबाद आगार वतीने मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या वतीने त्यांचं खूप आभार मानतो. जाफराबाद शहर स्वच्छता अभियान खूप चांगली गोष्ट आहे. आज पूर्ण स्वच्छता अभियान इथं राबवण्यात येत आहे. जाफराबाद आगार प्रमुखाचं आमच्या महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या वतीने मी खूप अभिनंदन करतो. मी जाफराबाद शहर प्रतिनिधी भागवत सोनवणे. नमस्कार.
बातम्या व नवीन अपडेटसाठी MaharashtraLokNews चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.